माझ्या लालाने माझ्यावर कृपा केली. एके दिवशी ध्यानात मला निळा प्रकाश दिसला. प्रकाशाकडे पाहून मी जप करीत होतो, तेव्हा त्या प्रकाशातून बाळकृष्ण प्रगट झाले. मला बाळकृष्णाच्या मनोहर स्वरूपाचे दर्शन झाले. माझ्या कृष्णाने कस्तुरी तिलक लावला होता. वक्षस्थलावर कौस्तुभ मण्याची माळ शोभत होती. नाकात मोती होता. डोळे प्रेमाने भरले होते. मला जो आनंद झाला त्याचे वर्णन करण्याचे सामर्थ्य सरस्वतीमध्ये सुद्धा नाही. मला वाटले की धावत जावे व श्रीकृष्णाच्या पायांना वंदन करावे. जसा मी वंदन करावयास गेलो तसे श्रीकृष्ण अंतर्धान पावले. मला वाटले की माझे श्रीकृष्ण मला का सोडून गेले? तेव्हा मला आकाशवाणीने आज्ञा केली की तुझ्या मनात सूक्ष्म वासना आहे. ज्याच्या मनात सूक्ष्म वासना राहिलेली असते अशा योग्यांना मी दर्शन देत नसतो. या जन्मात आता तुला माझे दर्शन होणार नाही. तसा तर तुझ्या भक्तीवर मी प्रसन्न आहे. तुझे प्रेम व भक्ती पुष्ट करण्यासाठी मी तुला दर्शन दिले, पण तुला अजून एक जन्म घ्यावा लागेल. अजून तुझा पुष्कळसा जप व्हायचा आहे. पुढील जन्मी माझे दर्शन घडेल. दृष्टी व मन शुद्ध कर. नेहमी लक्षात ठेव की मी तुझ्या सोबत आहे. जीवनाच्या अंतापर्यंत हा विचार सोडू नकोस. भजनाविना केलेले भोजन पाप होय. सत्कर्माला अंत नसतो. ज्या दिवशी आयुष्याची समाप्ती होते त्याच दिवशी सत्कर्माची समाप्ती होत असते. त्यानंतर मी गंगातीरी गेलो. मरणापूर्वी मला अनुभव येऊन गेला की मी या शरीरात वेगळा आहे. जड चेतनाची गाठ सुटली. जड व चेतन, आत्मा व शरीर यांची ही गाठ पडली आहे. ती भक्ती वाचून सुटत नाही. शरीराहून आत्मा वेगळा आहे हे सर्वांना कळते, पण हा अनुभव कुणाला येतो? ज्ञानाचा अनुभव भक्तीने येतो. मन ईश्वरामध्ये लीन होऊन ईश्वर स्मरण करीत करीत जर शरीरातून प्राण निघून गेला तर मुक्ती मिळते. मनाला ईश्वराचे स्मरण होण्यासाठी जपाशिवाय अन्य साधन नाही.
जिभेने जरी जप चालू असला तरी मनाने स्मरण घडलेच पाहिजे. सर्व जीवनभर जे चिंतन मनात असेल तेच अंतकाळी आठवेल. माझा जप अंतकाळापर्यंत चालला होता. जपाची पूर्णाहुती होत नसते, भजनाची समाप्ती होत नसते. शरीराच्या समाप्ती बरोबरच भजनाची समाप्ती होत असते. अंतकाळी श्रीकृष्णाचे स्मरण करीत मी प्राण सोडला, शरीर सोडले. माझा मृत्यू मी प्रत्यक्ष पाहिला. मला मरताना कष्ट झाले नाहीत. त्यानंतर मी ब्रह्मदेवाकडे जन्मलो. पूर्वजन्मातील फल मला या जन्मात मिळाले. माझे नाव नारद ठेवले गेले. पूर्वजन्मात केलेल्या भजनाने माझे मन स्थिर झाले. माझे मन संसाराकडे जात नाही. आता माझे मन चंचल होत नाही. आता मला सदैव परमात्म्याचे दर्शन घडत असते. जय जय राम कृष्ण हरी.